Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पंचगंगा नदीतील गाळ शेतकऱ्यांना नेण्यास जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी. इचलकरंजी पंचगंगा नदीपात्रात साचलेला गाळ शेतकऱ्यांना नेण्यास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंजुरी दिली आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पंचगंगा नदीत अनेक वर्षापासून साचलेल्या गाळामुळे नदीपात्राची खोली कमी झाली आहे, ज्यामुळे पुराचा धोका वाढत आहे. याशिवाय गणेशोत्सव काळातील मूर्ती विसर्जनामुळे बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. त्यामुळे नदीपात्राची खोली वाढवण्यासाठी गाळ काढण्याची तातडीची आवश्यकता असल्याचे माजी आमदार प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांनी याआधीही वारंवार सांगितले होते. जिल्हाधिकारी येडगे यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना गाळ नेण्यास परवानगी देण्यात आली. यावेळी ठरवण्यात आले की ज्या शेतकऱ्यांना गाळ न्यायचा आहे त्यांनी स्वतः उपसा करून तो नेणे आवश्यक आहे. या बैठकीला प्रांताधिकारी मोसमी चौगुले, महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंद पाटील, सहाय्यक भूवैज्ञानिक निंबाळकर, पाटबंधारे मंडळाचे अभियंता अभिजित म्हेत्रे आदींसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.